प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
तू जर जेव्हा जेव्हा प्रार्थना करीतोस तेव्हा तेव्हा आपल्या खोलीत जा व दार लावून घेऊन आपल्या गुप्तवासी पित्याची प्रार्थना कर, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला तिचे फळ देईल. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्त, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या खोलीत जा व दार लावून घेऊन प्रार्थना कर, याचा अर्थ काय? तर आपण ख्रिस्त मंदिरात जाऊन प्रार्थना करू शकत नाही का असं प्रभू म्हणतो? नाही, आपण ख्रिस्त मंदिरात जाऊन प्रार्थना करू शकतो, आपल्या खोलीत प्रार्थना करू शकतो आणि आपण एक समुदाय म्हणून प्रार्थना करतो. प्रार्थनेचा सर्वोच्च रूप आहे, सर्वोच्च अभिव्यक्ती आहे पवित्र मिसा, आणि आपण एकत्र येतो. तर आजचे हे शुभवर्तमान या संकल्पनेविरुद्ध आहे का? नाही. हे एक उपमानुमान आहे, रूपलंकार आहे. खोलीमध्ये जाऊन प्रार्थना कर, याचा अर्थ तुमचे अंतकरण रूपी खोली केवळ परमेश्वराकडे अभिमुख असलं पाहिजे, मानवी प्रीतीसाठी, मानवी प्रशंसेसाठी नाही. याचा अर्थ, आध्यात्मिक अर्थ व उद्देश हेच आहे. जेव्हा आपण प्रार्थना करतो, मिसा बलिदानमध्ये सहभागी होतो, तेव्हा आपलं लक्ष कुठे आहे? संपूर्णपणे प्रभूकडे आहे. आपलं अंतकरण कोणाकडे अभिमुख आहे? संपूर्णपणे प्रभूकडे अभिमुख आहे का की मानवांवर अभिमुख आहे? आमेन.